हा व्हिडिओ पहा. एका व्यक्तीची बहीण त्याचा व्हिडिओ रेकॉर्ड करताना दिसतेय. भारतात दैनंदिन वापराच्या वस्तू जर्मनीच्या तुलनेत कितीतरी स्वस्त आहेत हे पाहून त्या व्यक्तीला बसलेला धक्का व्हिडिओमध्ये पाहायला मिळतोय. त्याला पहिला धक्का तेव्हा बसतो जेव्हा तो भारतात 20 रुपये किंमत असलेल्या टिकटॅकचा बॉक्स हातात घेतो. त्यावर तो म्हणतो की किती स्वस्त, आणि लगेच पुढे सांगतो की जर्मनीमध्ये याच कँडीसाठी त्याला 200 रुपये द्यावे लागतात. त्यानंतर त्यानं 2.5 लिटरची कोका कोलाची बाटली उचलतो आणि त्याची किंमत फक्त 95 रुपये पाहून त्याला आश्चर्य वाटतं. तो पुढे म्हणतो की जर्मनीमध्ये आम्हाला 2 लिटरच्या बाटलीसाठी 250 रुपये द्यावे लागत होते. त्यानंतर तो एका फ्रुटीची बॉटल पाहतो ज्याची किंमत 100 रुपये आहे आणि तो म्हणतो की हे तर जर्मनीत मिळतच नाही. सामान खरेदी झाल्यावर जेव्हा तो बिल देण्यासाठी गेला तेव्हा बिल पाहून त्याला पुन्हा धक्का बसला. ते बिल फक्त 12.5 युरो म्हणजे सुमारे 1273 रुपये इतके होतं आणि जर्मनीच्या तुलनेत भारतात किराणा सामान किती स्वस्त आहे यावर त्याचा विश्वासच बसत नव्हता. या व्हिडिओच्या खाली कमेंटमध्ये अनेकांनी प्रतिक्रिया दिल्यात. अनेकांनी ही बाब आपल्यासाठी रिलेटेबल असल्याचं म्हटलंय.